एक हजारों में तेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है।
नमस्कार मंडळी, रक्षाबंधनाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. पटापट तयार होऊन मी निघालो माझ्या बहिणीकडे रक्षाबंधन साजरा करायला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मी उशिराच पोहोचलो. घरची सगळी मंडळी माझी वाट पाहत होती. सगळ्यांना भेटलो, थोडा ओरडाही खाल्ल्या. शिल्पाने मस्त पाट सजवला आणि पटकन शॉर्टकट रांगोळी काढली आणि आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुरू झाला. शिल्पाच्या लग्नानंतरचा हा पहिला रक्षाबंधन. सर्वात आधी शिल्पाने सुंदर असा ताट सजवला. त्यानंतर तिने मला टिक्का लावला आणि औक्षण करून घेतलं. त्यानंतर आम्ही एकमेकांना मिठाई भरवली. त्यानंतर शिल्पाने मला राखी बांधली आणि माझी बहीण वर्षातून एकदाच माझ्या पाया पडते हे क्षण कॅमेरामॅनने आपल्या व्हिडिओमध्ये टिपले. यानंतर माझा छोटा भाऊ आकाश राखीसाठी बसला. शिल्पाने आकाशचं औक्षण केलं आणि त्यालाही राखी बांधली. त्यानंतर तन्वी आणि ईशानेही आकाशला ओवाळलं आणि राखी बांधली. यानंतर फोटोशूट झालं आणि नंतर मी निघालो परेलला माझ्या मामाकडे. तिकडे माझी दुसरी बहीण रुपाली ही येणार होती आणि इथेही मी दरवर्षीप्रमाणे लेट पोहोचलो. माझ्या सगळ्या मावश्या माझी वाट पाहत बसल्या होत्या. सगळ्यांना भेटलो आणि थोड्या ओरडाही खाल्ल्या. तोपर्यंत रुपालीने पाट सजवला आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुरू झाला.
हजारों का सबका कहना है, एक हजारों में तेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है।
रुपालीने छान गाणं गात माझं औक्षण केलं आणि मला राखी बांधली. त्यानंतर माझा आशीर्वाद घेऊन आम्ही एकमेकांना मिठाई भरवली. यानंतर सोनालीने रोनितचं औक्षण केलं आणि त्याला राखी बांधली.
राखी बंधन है ऐसा, राखी बंधन है ऐसा.
यानंतर सगळ्या मावशांनी मामाला राखी बांधली आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला.